नमस्कार मित्रांनो, आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मराठी व्याकरणाशी संबंधित एका प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. त्या पद्धतीने आपण विश्लेषणही घेणार आहोत. तर चला आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. अंजली या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा म्हणते. अंजली म्हणजे काय? ओंजळ. तर याच्यामध्ये शेवट नाही होत, फितूर नाही होत, मन नाही होत. अंजली म्हणजे ओंजळ. ते प्रिंट मिस्टेकनं अंजलीचं अंजली झालं. अंजली म्हणजे ओंजळ. पुढे घ्यायचं मराठी भाषेचे पाणिनी. मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? तर मराठी भाषेचे पाणिनी हे कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटलं जातं. पुढे खालील पर्यायातील दंत ओष्ठ्य वर्ण कोणता? तर क हा दंत्योष्ठ वर्ण आहे. पुढे प्रश्न चौथा, अभिमान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? तर अभिमान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? तर तो आहे चौथा, सन्मान. ठीक आहे. पुढे घ्यायचं समानार्थी शब्द ओळखा. गळू. गळू म्हणजे काय? तर गळू म्हणजे बेंड का गाथा का कविता का तल्लीन? तर गळू या शब्दाचा अर्थ होतो बेंड. पुढे घ्यायचं विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रश्न सहावा, विरुद्धार्थी शब्द ओळखा. अंधत्व. अंधत्व म्हणजे काय? डोळ्याला न दिसणारं. अंधत्वाचा विरुद्धार्थी शब्द खोडकर होतो का? नाही होत. मितभाषी म्हणजे काय? जास्त बोलणार. मितभाषी म्हणजे काय? कमी बोलणारा. खोडकर. धष्टपुष्ट म्हणजे जाडजूड, म्हणजे कोणता? तिसऱ्या नंबरचा डोळसपणा. पुढे प्रश्न सातवा, विरुद्धार्थी शब्द ओळखा. प्रारंभ. प्रारंभाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? प्रारंभाचा विरुद्धार्थी शब्द होतो अखेर. पुढे प्रश्न क्रमांक आठवा, अजिंक्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अजिंक्य म्हणजे काय? तर अजिंक्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो पराभूत. प्रश्न नववा, अपमान शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? किंवा निवडा म्हणते. अपमान. अपमान म्हणजे काय? सन्मान, स्वाभिमान, उपकार. तर या 9 क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर आहे तर यापैकी नाहीच आहे, या पर्यायामध्ये नाहीच. दहावा, लहान मुलांना झोपवण्यासाठी गायलेले गीत कोणते? आरती. देवाच्या समोर म्हणतो आपण आरती. त्याच्यानंतर भजन, ते पण देवाच्या समोर म्हणतो. कीर्तन चार लोकांच्या समोर म्हणतो. 4 लोक, 400 लोक, 4000 लोक, 4 लाख लोक, जितके असले ते. अंगाई म्हणजे काय? लहान मुलांना झोपवण्यासाठी गायलेलं गीत, ते एक गाणं आहे, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र लपला ग बाई, तेच त्यापैकी अंगाई गीत. पुढे मागून आलेला अजरामर होतो का नाही, तो मरतच नाही. अतिथी म्हणजे पाहुणा. अनुज, मागून जन्मलेला अनुज का अग्रज, तर त्याच्यामध्ये घ्यायचं अनुज, मागून जन्मलेला. अग्रजमध्ये अगोदर, आपण म्हणतो ना अग्रभागी, अग्रसिरी, तसं अग्रज म्हणजे अगोदरचा, अनुज म्हणजे मागचा. घरात बसणारा गोठा गाईचा असतो. घरभेदी म्हणजे घर फोडणारा. लंकाभेदी कोण होता? जो कोणी असेल, ठीक आहे. उधळ्या, तो उधळतो. घरात बसणारा कोण? घर कोंबडा. पुढे 12 लोकांचा कारभार, बारबाही, याला काय म्हणतात? बारबाही. पेशव्याच्या काळात बारबाहीचा कारभार होता म्हणतात. पुढे ब्रह्मचारी, यानं ब्रह्मचार्य पत्कारलं, लग्न नाही केलं. बहुगुणी, गुणवंत, बेवारस, कोणीच नसलेला. प्रश्न 14, बोलण्याची भाषा. बोलण्याची भाषा म्हणजे काय? जे आपण बोलतो ती भाषा कोणती? बोलभाषा, बोलीभाषा, प्रमाण भाषा, मातृभाषा, जे असेल ते. बहुव्रीही वेना काही नाही, बहुगुणी काही नाही, बहुरंगी काही नाही. महत्वाकांक्षी म्हणजे काय? महत्वाकांक्षी म्हणजे मदारी नाही, मनकवडा नाही, मनातला जाणणारा मनकवडा, मदारी कोणाचा तरी खेळ करणारा. मानधन म्हणजे पैसा, मनातली इच्छा जाणणारा, ते माठ्या झाल्या तिथं, मनातली इच्छा जाणणारा. पूर्ण आहे अवहेरणे. अवहेरणे म्हणजे काय? अवहेरणे म्हणजे काय? नाकारणे, नको, नको असलेला. मराठी भाषेची जननी, मराठी भाषेची जननी कोण आहे? संस्कृत आहे. मराठी भाषेला कोणत्या म्हणजे मराठी भाषेची जी हे आहे, मराठी भाषेला कुठून उगम मिळाला? तर संस्कृतमधून मिळाला. मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून कोणती समिती स्थापन करण्यात आली होती? आता आली होती करावं लागणार, कारण ऑलरेडी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता हे पहा, याचं उत्तर प्राध्यापक रंगनाथ पठारे आहे. पण मराठी भाषेला अभिजातवर दर्जा मिळाला याचा काय फायदा होतो? कोणत्याही भाषेला, मराठी भाषेला, कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जर मिळाला तर त्या भाषेला केंद्र शासनाकडून त्या भाषेच्या संवर्धनासाठी, त्या भाषेच्या म्हणजे त्या भाषेच्या विकासासाठी एक निधी मिळतो, पाठपुरावा होत असतो. अशा पद्धतीचे मराठी भाषेचा, अभिजात भाषेचा आणि मराठी भाषेचा असा फायदा आपल्याला भविष्यामध्ये होणार आहे. माझे सत्याचे प्रयोग कोण? महात्मा गांधींनी लिहिलेलं पुस्तक आहे. जेव्हा मी जात चोरली, बाबूराव बागुल, तर बागल केले, बाबूराव बागुल.
डॉक्टर आंबेडकरांनी तर नाहीच. लक्ष्मण मानेची उपरा कादंबरी, बाबा आढावची एक गाव एक पानवठा, लगेच खाली दिले एक गाव एक पानवठा. कोण? बाबा आढाव. आत्ताच आत्मक्लेश आंदोलनाला बसले होते ते काहीतरी कशासाठी तरी. फकीरा, फकीरा कोणाची? अण्णाभाऊ साठे. प्रतिभावंत लेखक, कित्येक कादंबऱ्या, कित्येक लिखाण असं गाजलेलं. साने गुरुजी पण तसेच, बाबा आढावांचं पण तसं, लक्ष्मण मानेचं पण तसं. 23व्या नंबरचा प्रश्न, विद्यार्थी मासिक कोण चालवायचे? विद्यार्थी, काँग्रेस असे बरेच नावाचे एक मासिक चालवायचे साने गुरुजी. श्यामची आई पुस्तक साने गुरुजी. डिस्कवरी ऑफ इंडिया हे भारताचा शोध नावाचं पुस्तक पंडित नेहरूंनी तेव्हाचं अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगरच्या तुरुंगात असताना लिहिलेलं म्हणतात भारताचा शोध, डिस्कवरी ऑफ इंडिया. आणि मराठी भाषा कोणत्या गटात मोडते? तर मराठी भाषा ही आर्य गटात मोडते. अशा.